नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती स्वागतच आहे. मित्रांनो, जवळपास मला भरपूर जणांचे फोन येत होते, आमचा हरभरा 30 ते 40% मर होत आहे, त्यासाठी काय उपाययोजना करावी. मला असे भरपूर फोन येत आहेत आणि कॉमेंटमध्ये पण विचारत आहेत. त्या शेतकऱ्यासाठी मी हमखास हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहिलं तर आपल्या चॅनलवरती संपूर्ण हरभरा नियोजनाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये हरभरा नियोजन हे पूर्ण व्हिडिओ आहे. त्याच्यावर म्हणजे मर रोगावर कोणता उपाययोजना करावी, बुरशीनाशक कोणते घ्यावे, कीटकनाशक कोणते घ्यावे आणि बियाणे निवडत असताना कोणते निवडलं पाहिजे आणि पाणी कधी द्यावे, हे पूर्ण माहिती त्या प्लेलिस्टमध्ये आहे. तरी आपण जाऊन तो प्लेलिस्ट पाहा. मित्रांनो, एकंदरीत आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास आपण पाहिलं असता भरपूर प्रमाणात पावसाचे प्रमाण झालेलं आहे. त्यामुळे आपल्या शेतामध्ये 3 ते 4 इंचाखाली जवळपास आपल्या ओलसरपणा आहे. एकंदरीत मी तुम्हाला दाखवू शकतो इथं आपल्याला मी थोडक्यात दाखवित आहे माझ्या शेतातलं मी. आपण हे पाहू शकता, ह्या पिकाच्या जवळपास इथं झाडं मर झालेली आहे. तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, तुम्ही उकरून प्रत्यक्षात मी सगळं प्रॅक्टिकली दाखवतो आपल्याला. हे बघा, 3 ते 4 इंचाच्या खाली आपण पूर्णतः पाहू शकता. हे इथं ओल आहे, हे बघा आपण पाहू शकता. हे बघा, पूर्ण प्रमाणात चिखल ओल आहे. तर हे काय होतं माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो, जवळपास आपण पाहू शकता हे झाडाचे जे मूळ आहे त्या ओलीच्या तिथे आपण जास्त प्रमाणात बुरशीचा अटॅक आपल्या मुळावर होऊ शकतो. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, ओलीच्या जागी आपण बुरशीचा प्रमाणात अटॅक होऊन ह्या जागी आपल्याला खोडावर बुरशीचा जास्त प्रमाणात अटॅक होऊन मर एक खोड खाल्ल्या जाते बुरशी आणि हरभरा मरणास कारणीभूत ठरू शकतो. यावर उपाययोजना कोणती करावी व कशी करावी फवारणीच्या मार्फत मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, ह्या उपाययोजनेसाठी जवळपास फवारणीमार्फत जवळपास 50 ते 60% कंट्रोल होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला मी एक महत्त्वाचे बुरशीनाशक सांगणार आहे. बुरशीनाशकमध्ये आपण लिहून घ्या. बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो, आपल्याला बाहेरचं बाजारामध्ये हमखास हरभऱ्यासाठी सेपरेटली एलियंट म्हणून एक बुरशीनाशक आहे. ह्या मर रोगासाठी अत्यंत चांगलं आणि प्रभावकारी औषध बुरशीनाशक आलेलं आहे. फंगिसाईड आहे, कॉन्टॅक्ट प्लस फंगिसाईड आहे. त्यामध्ये त्याचे प्रमाण घेत असताना आपण 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे गरजेचं असते. घेऊन याच्यावरती फवारणी करायची असते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला जर एलियंट भेटत नसेल तर दुसऱ्या प्रकारचं मी तुम्हाला सांगू शकतो. आपण सिजंटाचं रेडीमिल गोल्ड, जेणेकरून आपण तुरीला बी मर जर होत असेल तर ते वापरू शकता आणि हरभऱ्याला पण मर होत असलं तर ते रेडीमिल गोल्ड वापरू शकता. रेडीमिल गोल्ड घेत असताना 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यावे. भरपूर यूट्यूबर सांगतात 30 ग्रॅम, 35 ग्रॅम. मित्रांनो, माझं एकमेव मत आहे 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यावे. घेऊन आपण फवारणी करून घ्यावी. त्याच्याने जवळपास 50 ते 60 टक्के मर रोखू शकते. आणि त्याचबरोबर आपल्याला मार्केटमध्ये रोको पण आहे, पण रोकोचा प्रादुर्भाव मी पाहिला असता रोकोचा तेवढा काही जास्त प्रमाणात रिझल्ट दिसत नाही मला. मी पण वापरून बघलेला आहे. त्यापेक्षा रेडमिल गोल्ड आणि आपण एल एंड घेऊ शकता. रोको घेत असताना ज्या शेतकऱ्यांनी रोको घ्यायचा असेल तर ज्याला रिझल्ट वाटत असेल त्यांनी 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यकच असते. आणि मित्रांनो, एकंदरीत एक पाहिलं असता हे जरी फवारणी घेऊन जर आपल्याला ज्या शेतकऱ्याकडे पाण्याचा जवळपास स्रोत उपलब्ध आहे त्या शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरनं जर पाणी देऊन जर आपल्या शेतामध्ये फवारणी केली तर एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्याकडे जवळपास स्प्रिंकलरने यानी की तुषारने जर पाणी देत असताना त्या तुषारमध्ये जर आपण हेच बुरशीनाशक 500 ग्रॅम प्रति एकरसाठी जर आपण ड्रिचिंग म्हणजे तुषारमध्ये जर सोडलं तर एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट तर अतिउत्तम रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. जेणेकरून त्या पाण्यामधून त्या जमिनीमध्ये पाणी मुरल्या जाते आणि त्या बुरशीचा पूर्णतः नायनाट केला जातो. अशा प्रकारे एकंदरीत आपली माहिती होते मित्रांनो. माहिती आवडल्यास 5 शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण एकंदरीत पाहू शकता हा माझा हरभरा आहे, जवळपास 25 दिवसाचा झालेला आहे आणि मी याला एक पहिली फवारणी घेतलेली आहे. तरी माझं पण मरत होतं मित्रांनो, मर रोग ही 100% काय थांबली नाही, जवळपास 80% मर रोग थांबलेली आहे. एकंदरीत आपण पाहू शकता हा माझा हरभरा आहे. याला पहिली फवारणी कोणती घेतली त्याबद्दल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलाच आहे, तरी आपण तो व्हिडिओ जाऊन पाहावा. आपण जर पाहू शकता आपण किती याला ब्रँचिंग फुटलेले आहे, तुम्ही पाहू शकता. फांद्या फुटण्यासाठी काय काय कोणतं कोणतं औषध घ्यावं लागतं हे पण मी व्हिडिओ टाकलेलं आहे. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.